नमस्कार मित्रांनो, आपण कार घेतो कशासाठी? त्यामागे आपल्याला कम्फर्ट हवं असतं म्हणून, सेफ्टी हवी असते म्हणून, एकदम स्पेस हवा असतो म्हणून. तसेच आपण एक आज कार घेऊन येत आहे, ती म्हणजे कियाची सोनेट, टॉप एंड मॉडेलमध्ये असणारे, सनरूफमध्ये असणारे, 2020, MH 12मध्ये एकदम क्लीन कंडिशनला गाडी आहे. आपण गाडी कंडिशन पाहू शकतो. आपण टायर कंडिशन एकदा पहा, चारही टायर न्यू दिलेले आहेत. एकदम क्लीन कंडिशनला गाडी आहे. तसेच आपण इंटेरियर कंडिशन पाहू शकतो. न्यू लेदर सीट कवर आहेत, दोन एअरबॅग दिलेले आहे, म्युझिक सिस्टम दिलेला आहे, सनरूफ दिलेला आहे. तसेच आपण बॅक साईड पाहू शकतो. 2020, single owner, top end model, button start, MH 12मध्ये असणार आहे. या गाडीची प्राइस आपण 10,40,000 सांगत आहोत. नक्कीच निगोशिएट करून देऊ. लोकेशन राहणारे मित्रांनो, सह्याद्री कार्स बारामती. एकदा नक्की विजिट द्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.